आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीत 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. नराधम संजय माने यानं काल रात्रीच्या सुमारास अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. 14 वर्षीय मुलगी रात्रीच्या सुमारास दुकानला गेली होती. त्यावेळी नराधम आरोपीनं मुलीला जबरदस्ती तोंड दाबून स्वतःच्या घरात घेऊन गेला आणि त्या ठिकाणी नराधम संजय मानेनं अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. मुलगीला आरोपीनं धमकी दिल्याने मुलगी रात्री घरी काही सांगितलं नाही. मात्र सकाळी त्रास होत असं सांगितल्यावरती घरच्या मंडळींनी मुलीला संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. आरोपीला लवकर अटक करा आणि फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांनी घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण होते, तर संतप्त झालेल्या नागरिकांनी नराधम आरोपीच्या घराची तोडफोड केली आहे. सांगलीतील बाळू मगदूम यांचा मर्डर आरोपी संजय मानेनं केला होता आणि या गुन्ह्यात संजय मानेला 14 वर्ष शिक्षा भोगत होता. तर आता हा आरोपी पॅरोलवर बाहेर आला होता. त्या दरम्यान संजय मानेने हा बलात्कार केल्याचा गुन्हा केला आहे. तर या घटनेची माहिती मिळताच शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, सरोजनी माळी, नीताताई आवटी, सोनाली भोसले यांनी पीडित महिलेच्या कुटुंबियाची भेट घेऊन सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले. दरम्यान नराधम आरोपीला संजय मानेला पोलिसांनी अटक केली आहे.
आज सांगली शहरामध्ये इतकी भयानक घटना घडलेली आहे की आज आम्ही इथं आलेलो आहे सांगली शहरामध्ये एका भागामध्ये आणि 14 वर्षाची कन्या आहे ती आणि संजय माने ह्या नराधमाने तिच्यावरती बलात्कार केला, तो रात्री केलेला आहे. बलात्कार झाल्यानंतर ती घाबरलेली होती. तिने ही सगळी माहिती तिच्या आईला आणि आजीला सकाळी दिलेली आहे आणि सकाळी दिल्यानंतर 11पासून ते 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये फक्त बसवून घेतलं, तुम्ही बसा, तुम्ही बसा, आम्ही अजून नोंद करून घेतोय. आणि 4 वाजता पोलीस स्टेशन यांनी दखल घेतली आणि त्याच्यानंतर ती पोलीस स्टेशनमधून तिला मेडिकलला पाठवण्यात आलेलं आहे. तर ह्या काही ज्या घटना होत आहेत तर तुम्ही ह्यांना फाशी आम्ही द्या असं म्हणतोय, पण ते आम्ही असं आत्ता तुम्हाला सांगायला लागलोय की त्यांना आमच्या हातात द्या. त्या नराधमांना आपल्या आया बहिणीवर बलात्कार कसा करायचा असतो याचा धडा हा शिकवलाच पाहिजे आणि आमच्या त्या शिवसेने स्टाईलना आम्हाला ते शिकवावंच लागेल. आणि अन्याय, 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 किती अन्याय सहन करायचा असतो, किती सहन करायचा ह्या लेकरांनी, ह्या मुलांनी, ह्या बाळांनी. मुलींनी जन्म घ्यायचा आहे की नाही?
तसं सांगावं सरकारनी, सरकारनी सांगावं मुलींना जन्म देऊ नका. अहो लाडकी बहीण म्हणू नका. हा, कशासाठी लाडकी बहीण म्हणताय तुम्ही? लहान लहान लेकरावर अत्याचार होत आहेत, ती लोक, ती बाळं मरतायत, त्यांचा जीव वाचत नाही आहे, तरीही तुम्ही असं करताय. हा, आज कोण आहे इथं दखल घ्यायला? ह्या मुलीला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही अमर उपोषण करणार आहे. हे आमच्या सांगली शहरामध्ये झालेलं आहे, ह्याचं आम्ही अमर उपोषण करून तुम्हाला दाखवतो की आमची स्टाईल काय आहे आणि काय केलं पाहिजे. हे जे होतंय, हे जे घडतंय, हे बिलकुलही चांगलं नाही आणि याचा तुम्हाला हे केलंच पाहिजे, याचा निरसन केलाच पाहिजे. 4-5 तास ज्या PSIने दीर्घकाळ त्यांना थांबवून घेतलं त्या PSIवर कारवाई ही झालीच पाहिजे. दखल नाही घेतल्यामुळं 11 ते 4 ह्या वेळेमध्ये ह्या 500 लोक तिथं बसून होती की आमच्या मुलीला न्याय मिळावा. तुम्ही न्याय मिळवून देणार आहात का फाशी आम्ही स्वतः त्या मुलाला देऊ आणि आमच्यावरती काय जे केसेस घालणार आहे ते सरकार घालू दे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आज समाजाची पोरगी काय आणि आमच्या पोटची पोरगी काय, ही पोरगी ही आमचीच पोरगी आहे. नुसती लाडकी बहीण म्हणून चालत नाही. सरकार जागे व्हा, जागे व्हा सरकार.